नगरपरिषद निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढवण्याकरता स्वीप अंतर्गत भावनिक आणि प्रेरणादायी मोहिमेचं सुरुवात करण्यात आली असून विविध प्रकारचे उपक्रम राबवण्यात येत आहेत. दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी मतदार जनजागृतीकरता मंगळवार बाजार स्टेशन विभाग येथून मतदान जनजागृती रॅली व पथनाट्य सादर करून नागरिकांना शंभर टक्के मतदान करण्यासाठी आवाहन करण्यात आले. यामध्ये Shri Venkatesh Balaji English High School, Saint Ann's High School, Siddharth Vidyalaya Murtijapur शाळेतील विद्यार्थी व शिक्षक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. सेंट आन्स हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करून मतदार जनजागृती केली. प्रत्येक नागरिकानं मतदान करावे हा संदेश देत नगरपालिका प्रशासनानं नियोजनबद्ध तयारी सुरू केली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संदीप कुमार अपार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी निलेश जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार शिल्पा बोबडे, नोडल अधिकारी तथा गट शिक्षण अधिकारी वैशाली रामटेके यांच्या नेतृत्वात ही मोहीम राबवण्यात येत आहे. रॅली व पथनाट्य यांचं नियोजन राजेश भुगुल, स्वीप समिती प्रमुख ज्ञानेश टाले, इब्राहिम अली, रुबीना परवीन, मोहम्मद इरफान यांनी केले. रॅलीमध्ये सर्व शाळांचे शिक्षक, कर्मचारी, शहरातील नागरिक, विद्यार्थी यांनी आपला सहभाग नोंदवला. व्यंकटेश बालाजी स्कूलच्या विद्यार्थ्यांची घरोघरी मतदान जनजागृती. लोकसभा निवडणूक तसेच विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व्यंकटेश बालाजी इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थी रॅलीद्वारे जनजागृती करून प्रत्येक ठिकाणी राहणारे विद्यार्थी आपला परिसर, घरातील सदस्यांना मतदान करणे आवश्यक असल्याचं बोलून समाजामध्ये जनजागृती करतात. ही जनजागृती प्रत्येक निवडणुकीत करण्यात येत आहे. India news R seven उपसंपादक मोहम्मद रिजवान सिद्दीकी.
आपला अधिकार.
वाढवूया तिरंग्याची शान, करूया देशासाठी मतदान.
मेरी आपसे यही विनंती है कि हमारा वोट हमारा अधिकार है. किसी भी प्रत्याशी के प्रलोभन में न आए और अपने सुविवेक से सही प्रत्याशी को चुनकर भारत के भविष्य को सही हाथों में सौंपे, सही हाथों में. तो आइए हम सभी गांववासी मिलकर चले और अपना बहुमूल्य वोट देकर भावी नेता का चुनाव करें.
जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.